नमस्कार, मी सुनीता. आज आपण बनवणार आहोत असे औषध की या औषधापासून अगदी तुमचा कितीही जुना खोकला असो किंवा सर्दी असो, भरपूर कफ झालेला असो, हे औषध खाताच 4 दिवसात खोकला, सर्दी, कफ गायब होणार आहे. तुम्ही डॉक्टरांची भरपूर औषधे खाल्ली असतील तरी खोकला, कफ बरा होत नसेल तर हे औषध तुम्ही नक्की करून बघा. बनवायला खूप सोपे आहे, कमी खर्चात बनते व हे औषध तुम्ही लहान मुलांनासुद्धा देऊ शकता आणि खोकला सर्दी नसेल तरीसुद्धा थंडीमध्ये हे औषध घरामध्ये बनवून ठेवा व रोज घ्या. आरोग्यासाठी याचे भरपूर फायदे आहेत. हे औषध घेतल्याने थंडीमध्ये लहान मुलांना खायला दिल्याने खोकला, सर्दी, कफ काहीच होणार नाही. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. पण त्याआधी तुम्हाला माझी एक विनंती आहे, जर तुम्ही याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा. मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. एक लाईक करायला विसरू नका. हे औषध बनवण्यासाठी इथे मी आले घेतले आहे, हळद घेतली आहे, ही ओली हळद आहे, 2 आवळे घेतले आहेत आणि हे सर्व स्वच्छ धुवून सुती कापडाने पुसून कोरडे करून घेतले आहे. हळद ओलीच घ्यायची आहे, म्हणजे आपल्या सर्दी खोकल्याला छान फायदा होतो. तुमच्याकडे ओली हळद नसेल तर तुम्ही हळद पावडरसुद्धा वापरू शकता, पण मी तर सांगेन की तुम्ही ओली हळद मिळाली तर खरंच ओली हळदच घाला. आणि बघा, हळद कमी वापरायची आहे, आले जास्त वापरायचे आहे आणि आवळे 2च वापरायचे आहेत, कारण आवळ्यामुळे या आपल्या कप सिरपची टेस्ट थोडीशी चेंज होते आणि लहान मुलांना आपण हे औषध खायला किंवा प्यायला दिले तर ते पित नाहीत, म्हणून आवळे थोडेसे कमी घालायचे आहेत. तर आता हे आपण अशी एखादी जाळी गॅसवर ठेवून या जाळीवर हे आले, हळकुंडे आणि आवळे ठेवून घ्यायचे आहेत. सर्दी खोकल्यावर भरपूर गुणकारी हे औषध आहे. तुम्ही खरंच हे औषध नक्की बनवून बघा. माझ्या मुलाला गेल्या वर्षी थंडीमध्ये खूप खोकला येत होता आणि भरपूर औषधे केली, पण खोकला काही केल्याने राहत नव्हता आणि खोकल्यामुळे कफसुद्धा झाला होता. तर माझ्या आजीने मला हे औषध सांगितले. मी हे औषध बनवून त्याला दिले तर लगेचच त्याला आराम पडला, खोकलासुद्धा नाहीसा झाला आणि कफसुद्धा निघून गेला. तर बघा, आपल्याला हे असं फुल गॅसवर एकदम खरपूस भाजून घ्यायचं आहे. याला थोडंसं असं उलटपलट करून छान भाजून घ्यायचं आहे.
म्हणजे याची वरची साल सर्व छान भाजून जाईल. आणि हे औषध भाजूनच तयार करायचे आहे, म्हणजे याचा छान फायदा होतो. जर तुम्ही बिना भाजता हे औषध तयार केले तर त्याचा जास्त फायदा होणार नाही. अशी जाळी इकडे तिकडे सरकवून भाजून घ्यायचं आहे. तर बघा, इथे हे आले, हळकुंड, आवळे असे छान खरपूस भाजून घेतले आहेत. अगदी याचा भाजलेला छान घरभर वास येऊ लागला आहे. असेच भाजून घ्यायचे आहेत. आता हे आपण थंड करून घ्यायचे आहेत. तर आता हे सर्व थंड झाले आहे. आता आपल्याला याच्यावरची साल काढून घ्यायची आहे. तर बघा, इथे याची सर्व वरची साल काढून घेतली आहे आणि आपण भाजून घेतल्यामुळे हे थोडेसे काळपट दिसत आहे, पण काळपट दिसले तरी चालेल, याला धुवून घ्यायचे नाही. आता याचे असे चाकूने छोटे छोटे तुकडे करायचे आहेत, म्हणजे आपण जेव्हा मिक्सरला याची पेस्ट करू तेव्हा ती पटकन पेस्ट होईल. आणि आवळ्यात बिया असतात म्हणून या बियासुद्धा काढून टाकायच्या आहेत. तर बघा, इथे अशा पद्धतीने हे सर्व पीस करून घेतले आहेत. आता हे सर्व पीस असे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचे आहेत आणि याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. पेस्ट करताना पाणी घालायचे नाही, पाण्याची गरज लागत नाही, कारण हे सर्व ओले आहे, त्यामुळे पेस्ट छान बारीक होते. तर बघा, इथे ही अशी छान बारीक पेस्ट करून घेतली आहे. आता ही पेस्ट अशा एखाद्या कढईमध्ये किंवा तुमच्याकडे छोटा फ्राय पॅन असेल तर त्यामध्ये सुद्धा ही पेस्ट तुम्ही घालून घेऊ शकता. त्यानंतर आता जेवढी आपली पेस्ट आहे तेवढाच गूळ एकदम बारीक चिरून घ्यायचा आहे. आता हा गूळसुद्धा या पेस्टमध्ये घालून घ्यायचा आहे. या ठिकाणी गूळच वापरायचा आहे. गुळामध्ये खूप उष्णता असते आणि गूळ आरोग्याला चांगला असतो. आणि आता हे आपण गॅसवर ठेवण्या अगोदरच सुरुवातीला मिक्स करायचं आहे. आता ही कढई गॅसवर ठेवून गॅसची फ्लेम एकदम स्लो करून ठेवायची आहे, म्हणजे आपले हे मिश्रण करपणार सुद्धा नाही आणि हा गूळ व्यवस्थित वितळला जाईल. आपला गूळ विरघळत आहे तोपर्यंत आपण याच्यामध्ये घालण्यासाठी अजून काही वस्तू घेणार आहोत. त्यानंतर आता इथे मी बघा 10-12 काळी मिरी घेतली आहे आणि तुळशीच्या मंजुळा घेतल्या आहेत. थंडीच्या दिवसामध्ये तुळशीच्या झाडाला मंजुळा येतात, तर ह्या तुळशीच्या मंजुळा खूप औषधी असतात, खूप आजारावर रामबाण उपाय आहे. तुमच्याकडे तुळशीच्या मंजुळा नसतील तर तुम्ही तुळशीचा पालासुद्धा घेऊ शकता. आता हे सर्व याची अगदी बारीक पावडर करून घ्यायची आहे.
तर बघा, अशी छान बारीक पावडर करून घेतली आहे. मिरे जास्त घालू नका, कारण मिरे खूप उष्ण असते. तर बघा, इथे आपला गूळ छान विरघळला आहे, अगदी छान या मिश्रणात मेल्ट झाला आहे. आणि तुमचे जर हे मिश्रण घट्ट वाटत असेल तर तुम्ही अगदी थोडेसे असे एक घोटभर याच्यामध्ये पाणी घाला आणि पुन्हा याला मिक्स करून घ्या. पाणी जास्त घालू नका, नाहीतर आपल्याला हे खोकल्याचे औषध बनवायला खूप वेळ लागेल. आता ही जी आपण तुळशीच्या मंजुळांची आणि मिऱ्याची पावडर करून ठेवलेली आहे, ही पावडर घालायची आहे आणि याला अगदी मीडियम गॅसवर असे सतत हलवत राहून 1-2 मिनिट असे याला शिजवून घ्यायचे आहे. आपण हे औषध दोन प्रकारामध्ये बनवणार आहोत. एक पातळ सिरप ठेवणार आहोत आणि दुसरे आपण घट्ट औषध बनवणार आहोत. तर बघा, हे मिश्रण 5 मिनिट अगदी असे एकसारखे हलवत राहून छान शिजवून घेतले आहे. या औषधाला किती सुंदर कलर आला आहे आणि वास सुद्धा खूप सुंदर येत आहे. अगदी लहान मुलांना जरी तुम्ही हे औषध खायला दिले तरी लहान मुले आवडीने खातील एवढे सुंदर हे औषध लागते. आपण हळद, आवळे आणि आले भाजून घेतल्यामुळे त्याचा कच्चापणा निघून जातो आणि एक छान स्वाद तयार होतो. तर आता या मिश्रणातील 1-2 चमचे आपण मिश्रण असे सेपरेट काढून घ्यायचे आहे. मी तुम्हाला पुढे सांगणार आहे की हे मिश्रण कसे खायचे आहे आणि लहान मुलांनी किती खायचे आहे. आणि आता हे उरलेले मिश्रण आपण अगदी घट्ट तयार करून घ्यायचे आहे. गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे, म्हणजे हे मिश्रण कढईच्या बुडाला करपणार नाही. तर बघा, इथे हे आपले मिश्रण छान घट्ट होऊ लागले आहे. आपण याच्यामध्ये पाणी कमी वापरल्यामुळे याला जास्त वेळ लागला नाही. हे मिश्रण असे कढईचे बूड सोडू लागले आहे. हे कढईला बिलकुल चिकटत नाही. याचाच अर्थ आपले हे मिश्रण छान तयार झाले आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि हे मिश्रण थंड करायचे आहे. तर बघा, प्रथम जे आपण पहिले औषध काढून ठेवले होते, हे पहिले औषध आपले थंड झाले आहे. आता हे औषध एखाद्या अशा कोरड्या बॉटलमध्ये भरून ठेवायचे आहे. बॉटल हवाबंद असावी. आता हे औषध तुम्ही कसे घ्यायचे आहे, हे औषध लहान मुलांना कसे खायला द्यायचे आहे, तर हे औषध तुम्ही लहान मुलांना संध्याकाळी झोपण्यापूर्वी अर्धा चमचाच द्या, जास्त देऊ नका. आणि गरोदर स्त्रिया असतील तर त्यांना हे औषध देऊ नका. आणि वयस्कर लोकांना किंवा मोठ्यांना हे औषध अगदी चमचाभर दिले तरी चालेल आणि मुले तर हे औषध अगदी आवडीने खातील, एवढे सुंदर लागते की याची चव खूप छान आहे. तर आता हे औषध असे छान हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायचे आहे. याला फ्रीजमध्ये सुद्धा ठेवायची गरज नाही. तुम्ही याला फ्रीजच्या बाहेर सुद्धा एक महिनाभर ठेवू शकता. एक महिनाभर सुद्धा खराब होणार नाही. जसे आपले च्यवनप्राश जास्त दिवस राहते तसेच हे औषधसुद्धा जास्त दिवस राहते. अगदी वर्षभरसुद्धा हे औषध छान राहते. तुम्ही नक्की बनवून बघा. मी हे औषध बनवून माझ्या मुलाला खायला दिले होते. माझ्या मुलाने अगदी आवडीने खाल्ले आणि त्याचा खोकलासुद्धा बरा झाला आणि भरपूर कफ होता तो सुद्धा नाहीसा झाला. तर असे हे औषध थंड झाल्यानंतर हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायचे आहे. तर बघा, इथे हे आपले मिश्रण थंड झाले आहे, हे घट्ट होऊ लागले आहे. आता असे हाताला थोडेसे तेल घ्यायचे आहे आणि या मिश्रणाच्या अशा छोट्या छोट्या गोळ्या बनवून घ्यायच्या आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही गोळ्या बनवा किंवा हे मिश्रण असेच जरी काढून ठेवले तरी चालेल. आता या गोळ्या इथे मी साखरेमध्ये बुडवून घेणार आहे. मुलांना साखर खूप आवडते किंवा मोठ्यांना सुद्धा गोड खावेसे वाटते, तर याला साखरेचे कोटिंग करायचे आहे. म्हणजे या गोळ्या खायला पण छान लागतील आणि दिसायला सुद्धा सुंदर दिसतील. अशाच पद्धतीने मी तुम्हाला अजून थोड्याशा गोळ्या बनवून दाखवते. अगदी सारखे सारखे हाताला तेल घ्यायची गरज नाही. एकदा जरी हाताला तेल घेतले तरी हे मिश्रण हाताला चिकटणार नाही. तुम्ही खरंच हे औषध नक्की बनवून बघा, तुम्हाला सुद्धा अनुभव येईल आणि तुम्ही अगदी थंडीमध्ये दरवर्षी हे औषध बनवून घरामध्ये ठेवाल. हे औषध फक्त खोकल्यावरच गुणकारी नाही तर भरपूर आजारावर गुणकारी आहे. वयोवृद्धांना तर थंडीमध्ये खोकल्याचा त्रास होतो आणि खोकला नसेल तर कफसुद्धा होतो, कफाचा त्रास होतो. तर औषधाला पैसे खर्च करण्यापेक्षा असं हे घरगुती कमी खर्चात औषध बनवून ठेवा. तर बघा, याच पद्धतीने मी या मिश्रणाच्या गोळ्या बनवून घेणार आहे. तर बघा, इथे दोन्हीसुद्धा खोकल्याची औषधे बनवून तयार झाली आहेत आणि या गोळ्यासुद्धा तुम्ही पाहू शकता किती सुंदर दिसत आहेत. अगदी अशा दिसत आहेत की मुले याला आवडीने अगदी मागून मागून खातील एवढ्या सुंदर दिसत आहेत आणि चव तर च्यवनप्राशपेक्षाही सुंदर लागते. तर ही दोन्ही औषधे तुम्ही या थंडीमध्ये नक्की बनवून बघा आणि किती कमी खर्चात व कमी साहित्यात ही आपली सर्दी खोकल्यावरची औषधे तयार झाली आहेत. तुम्हाला माझी ही आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका आणि असे सर्दी खोकल्यावरचे भरपूर कफ झाला असेल तर हे औषध नक्की बनवून बघा. रेसिपी आवडली असेल तर मित्रमैत्रिणींना शेअर करा. याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा. मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. एक लाईक करायला विसरू नका. रेसिपी पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद.